महिन्यापासून तर तीन महिन्यापर्यंत बऱ्याच शेळ्या या ठिकाणी खाली होणार आहेत. तर मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला ज्या शेळ्या आवडतील त्या तुम्ही निवडू शकतात, काहीही अडचण नाही. नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बरेच लोक गावरान शेळ्यांसाठी मला कॉन्टॅक्ट करत राहतात की सर आम्हाला चांगल्यापैकी गावरान शेळ्या मिळतील का, गाभण शेळ्या मिळतील का, शंभर टक्के गाभण राहतील का, किंवा शेळ्या आपच्या फार्मवर आणल्यानंतर सेट होतील का. तर असे बरेच सारे प्रश्न लोकांच्या मनामध्ये राहतात. तर मित्रांनो, तुमचा शोध या ठिकाणी संपतोय. आज आज मी आलोय कळमकर गोट फार्मला भेट देण्यासाठी. या ठिकाणी प्युअर गावरांमध्ये, फक्त आणि फक्त प्युअर गावरांमध्ये खूप चांगल्या रीतीने काम केलं जातंय. शेळ्या म्हणा, bokad म्हणा, पाठी म्हणा, लहान पिलू म्हणा, काहीही मागा गावरांमध्ये, काहीही मागा तुम्हाला या ठिकाणी भेटणार. या ठिकाणी नाही असा शब्द नाही मित्रांनो. तर बघा, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या रंगामध्ये जास्त करून शेळ्या आहेत या ठिकाणी मला आढळल्या. टोटल शेळ्या गाभण दिसल्या म्हणून एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो गावरान शेळ्यांचा. तर गावरान शेळ्यांची किंमत, शेळ्यांचं वय, वेत, वजन, शेळ्यांची उंची, शेळ्यांची क्वालिटी, शेळ्या किती लिटर दूध देतात, शेळ्या किती पिलं देतात, टोटल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर तुम्हाला गावरान शेळ्या खरेदी करायच्या असतील तर शेवटचा तुमच्याकडे फक्त पर्याय कळमकर गोट फार्म. मित्रांनो, याच्यापेक्षा चांगल्या शेळ्या फार्म मधल्या तरी, कारण की बरेच लोक म्हणतात की गावरान बंदिस्त होत नाही, पण या ठिकाणी दादांनी गावरान शेळ्या पूर्णपणे बंदिस्त केल्यात. पूर्ण नाही मित्रांनो, अर्ध बंदिस्त आहे, पण ऍक्च्युली शेळ्या बाहेर चरायला नाही जात ना आपल्या कुठेच.
नाही नाही,
तर शेळ्या बाहेर चारायला जात नाही, पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर, ओल्या चाऱ्यावर, घरच्या चाऱ्यावर शेळ्या सेट केल्या आहेत. तर सेट करण्यासाठी त्यांना किती मेहनत लागलेली आहे, त्याची किंमत काय आहे, शेळ्यांची जी काही विक्री विक्री कशी होते, क्वालिटी कशी मिळणार आहे, सगळ्या गोष्टी आपण दादांना प्रत्यक्षात विचारणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. ही शेळी गाभण आहे, कास बघा, दूध आटलेलं आहे आता तिचं. त्यानंतर बघा, हे बघा, ही शेळी वाटते का मित्रांनो, एकदम नवी, एकदम तजेलदार शेळी. म्हणजे बऱ्याच शेळ्या मला या ठिकाणी गाभण दिसत आहेत. तर मित्रांनो, शक्यतो काळ्या रंगामध्ये सगळ्या शेळ्या आहेत आणि एक दोन तुम्हाला अशा गावरांमध्ये पांढऱ्या शेळ्या सुद्धा पाहायला मिळतील, काळ्या पांढऱ्या शेळ्या सुद्धा पाहायला मिळतील.
हे पण चांगलं.
आता ही शेळी वेली आहे का?
हं?
तर वेण्याच्या तोलावर गाभण आहे, तोलावरच्या शेळ्या आहेत मित्रांनो सगळ्या.
नाही नाही, वेले नाही, ही गा- गाभण.
बऱ्याच शेळ्या मला तोलावर दिसतात, म्हणजे मे बी एक महिन्याच्या आसपास घेतील का?
हं. हा हा, महिना दोन महिने.
महिना, दोन महिना, दीड महिना, अडीच तीन महिना, म्हणजे एक साधारण महिन्यापासून तर तीन महिन्यापर्यंत बऱ्याच शेळ्या या ठिकाणी खाली होणार आहेत.
हा
तर मित्रांनो, जर तुम्ही फार्मवर आले आणि तुम्हाला गाभण शेळ्या लागल्या, बरेच लोक कसे म्हणतात की शेळ्या आमच्या फार्मवर येऊन व्याल्या पाहिजे, आम्हाला लगेच प्रॉफिट चालू झाला पाहिजे, तर तशा सुद्धा शेळ्या तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहेत. यायचं, माल चॉईस करायचा. आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगून देतो मित्रांनो, बरेच लोक म्हणतात की मग शेळ्या निवाडू देतील का आम्हाला, आम्हाला ज्या आवडल्या त्या आम्हाला काढू देतील का?
हो.
तर मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला ज्या शेळ्या आवडतील त्या तुम्ही निवडू शकतात, काहीही अडचण नाही. फक्त एवढंच आहे, जो माल मिळणार आहे तो किलोवर मिळणार आहे, उधळा हिशोब या ठिकाणी होत नाही. कारण की उधळा कसा आहे, लोक काही मागतात, त्यापेक्षा कसं आहे भाऊ, तुला बी नको मला बी नको, जो किलोचा रेट आहे तो दे, काही असं चोरून लपून होण्यासारखं.
नाही बरेच लोक मला फोन करतात, मी असतो ऑफिसमध्ये, मला हे एवढं देत तेवढं देतच नाही म्हणून ते जे काही घरचे किलोवर सांगतील त्या रेट.
का काम नाही? हम्म तसं नाही. बरोबर बरोबर. म्हणजे किलो राहायचं, काटा करायचा, झिकझिक करायचं काम नाही.
हां, त्यात काही फसवा फसवी नाहीच ना.
बरोबर. तर मित्रांनो कसं आहे, जे आहे ते समोर आहे.
हम्म.
जो माल तुम्ही पाहणार तो किलोच्या हिशोबाने काटा होईल आणि माल तुम्हाला दिला जाईल. खूप चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी माल सेट केलेला आहे. एकदा परत एकदा या फार्मचा ऍड्रेस सांगा ना मला.
पोपट कळमकर माझं नाव.
हम्म
मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एकोणीस सत्तर दहा.
हम्म
फार्म आहे आपला राहता येथे शिर्डीजवळून पाच किलोमीटर अंतरावरती, शिर्डी साईबाबा मंदिरापासून
बरोबर. हा, साईबाबा ट्रस्ट पासून पाच किलोमीटर पुढे यायचं.
पाच किलोमीटर अंतरावर.
कळमकर नावाची पाटी लागलीच आहे रस्त्यावर, जशी कमी पाहिली कळमकर गोट फार्म, तोच आपला फार्म आहे.
हां, कळमकर गोट फार्म. येस.
आणि राहायला सोय कुठे दादा आपली? जवळच आहे का इथे फार्मच्या पाठीमागे?
फार्मच्या शेजारीच राहतो.
म्हणजे राहतात ना घराच्या मागे फार्म आहे.
हम्म.
म्हणजे एखादा व्यक्ती आला आणि असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही इथे नाहीये, तुम्ही चोवीस तास इथं कोण ना कोणी अवेलेबल.
हो. हम्म. नाही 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 चोवीस तास घरचे असतात तिथे.
बरोबर. तर म्हणजे मित्रांनो तुम्ही कधीही माल पाहिला या, चोवीस तास दादा ते या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि या फार्मचे व्हिडिओ bokdawala Bhau चॅनलवर नक्कीच मी त्यांच्या आता जे काही व्हॉट्सअप आहे व्हॉट्सअपने त्यांची अपडेट घेत राहणार आहे आणि आपल्या शॉर्टवर टाकत राहणार आहे. फार्ममध्ये माल आहे, सेल झाला, सगळं काही अपडेट तुम्हाला आपल्या bokdawala Bhau चॅनलवर मिळणार आहे. आता मित्रांनो ऍक्च्युली आज हा व्हिडिओ शूट होतोय, आजची तारीख मे बी पंधरा ऑगस्ट गुरुवार आहे.
पंधरा ऑगस्ट.
उद्या आहे आपला sakriचा बाजार शुक्रवार, म्हणून हे व्हिडिओ कसे दोन दिवस तीन दिवस लेट येऊ शकतात मित्रांनो. पण हे व्हिडिओ शूट झाल्यानंतर जर तुम्हाला माल खरेदी करायचा आहे तर लगेच दादांना फोन लावायचा, कारण की आपलं कसं मित्रांनो झटपट माल सेल होऊन जातो. आणि बऱ्याच वेळेला कसं होतं माहितीये का, माल विकला गेल्यानंतर लोक फोन करतात की दादा माल आहे का. जर माल नाही राहिला तर माल आपण सरळ स्पष्टपणे नाही सांगणार आहोत,
हम्म. हां, शाळा जर एवढे गेले तर नंतर शाळा नाही राहणार.
शेळ्या नाही राहणार. तर मित्रांनो हे बघा, एवढ्या शेळ्या आहेत, चांगल्या क्वालिटीचा माल आहे. जर शंभर टक्के तुम्हाला इथे शिर्डीच्या आसपास जर एखादा फार्मरला इच्छा आहे की मला शेळी पालनात उतरायचंय आणि शेळ्या मला पूर्ण बंदिस्त करायच्या, तर शंभर टक्के कळमकर गोट फार्मला तुम्ही भेट द्या, माल चॉईस करा आणि शेळ्या खरेदी करा मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.